नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news यावरती. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तूर या पिकाचे चालू बाजारभाव. तर त्या अगोदर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर Maratha tiger news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला रोजच्या ताज्या भावाचे अपडेट घर बसल्या आपल्या मोबाईलवर बघायला मिळतील. चला तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये तुरीला मिळतोय चांगला बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक 7 क्विंटल, कमीत कमी दर 9,000, सर्वसाधारण दर 9,300 आणि जास्तीत जास्त दर 9,500 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर पैठण. पैठणमध्ये आवक 135 क्विंटल, कमीत कमी दर 8,891 रुपये, सर्वसाधारण दर 9,191 आणि जास्तीचा दर 9,492 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे रिसोड. आवक 765 क्विंटल, कमीत कमी दर 9,065, सर्वसाधारण दर 9,355 आणि जास्तीचा दर 9,600 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे हिंगोली. तुरीचा वाण आहे गज्जर. आवक 250 क्विंटल, कमीत कमी दर 9,650 रुपये, सर्वसाधारण दर 9,972 रुपये आणि जास्तीचा दर 10,295 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. मुरुम आवक 2,001 क्विंटल, कमीत कमी दर 9,200, सर्वसाधारण दर 9,603 आणि जास्तीचा दर 10,005 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाभुळगाव सोयाबीन वाण तूर वाण हायब्रिड. आवक 58 क्विंटल, कमीत कमी दर 8,400, सर्वसाधारण दर 9,000 आणि जास्तीत जास्त दर 9,400 रुपये. जालना तुरीचा वाण काळी. आवक 51 1 क्विंटल, कमीत कमी दर 8,000, सर्वसाधारण दर 8,000 आणि जास्तीचा दर ही 8,000. सोलापूर तुरीचा वाण लाल. आवक 254 क्विंटल, कमीत कमी दर 8,460 रुपये, सर्वसाधारण दर 9,500 रुपये आणि जास्तीचा दर 9,850 रुपये प्रति क्विंटल. लातूर तुरीची जात आहे लाल. आवक 6,504 क्विंटल, कमीत कमी दर 9,601, सर्वसाधारण दर 9,700 आणि जास्तीचा दर 10,100 रुपये प्रति क्विंटल. जालना तुरीचा वाण लाल. आवक 673 क्विंटल, कमीत कमी दर 8,000 रुपये, सर्वसाधारण दर 9,000 आणि जास्तीत जास्त दर 9,665 रुपये प्रति क्विंटल. अकोला तुरीचा वाण लाल. आवक 1,855 क्विंटल, कमीत कमी दर 7,400 रुपये, सर्वसाधारण दर 9,000 रुपये आणि जास्तीचा दर 10,000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. अमरावती तुरीची वाण लाल. आवक 909 क्विंटल, कमीत कमी दर 8,000, सर्वसाधारण दर 8,755, जास्तीचा दर 8,511 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. धुळे आवक 50 क्विंटल, कमीत कमी दर 8,685 रुपये, सर्वसाधारण दर 8,805 रुपये आणि जास्तीचा दर 8,855 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. जळगाव तुरीचा वाण लाल, आवक 58 क्विंटल, कमीत कमी दर 5,000, सर्वसाधारण दर 8,950, जास्तीचा दर 9,350 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे मालेगाव. तुरीचा वाण आहे लाल, आवक 46 क्विंटल, कमीत कमी दर 4,701, सर्वसाधारण दर 8,000 आणि जास्तीचा दर 9,102 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. चोपडा तुरीचा वाण लाल, आवक 100 क्विंटल, कमीत कमी दर 8,600, सर्वसाधारण दर 9,000 आणि जास्तीचा दर 9,475 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर आर्वी तुरीचा वाण लाल, आवक 515 क्विंटल, कमीत कमी दर 8,000, सर्वसाधारण दर 8,850, जास्तीचा दर 9,500 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती चिखली तुरीचा वाण लाल, आवक 500 क्विंटल, कमीत कमी दर 7,600, सर्वसाधारण दर 8,700 आणि जास्तीचा दर 9,800 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. नागपूर तुरीचा वाण लाल, आवक 2,280 क्विंटल, कमीत कमी दर 8,500, सर्वसाधारण दर 9,783 आणि जास्तीचा दर 10,211 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. हिंगणघाट तुरीचा वाण लाल, 2,079 रुपये क्विंटलची आवक, कमीत कमी दर 8,000, सर्वसाधारण दर 8,500 आणि जास्तीचा दर 9,865 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. अक्कलकोट तुरीचा वाण लाल, आवक 1,557 क्विंटल, कमीत कमी दर 9,250, सर्वसाधारण दर 9,400 आणि जास्तीचा दर 9,901 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. अमळनेर तुरीचा वाण लाल, आवक 250 क्विंटल, कमीत कमी दर 8,500, सर्वसाधारण दर 9,476 आणि जास्तीचा दर 9,476 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका तुरीचा वाण लाल, आवक 58 क्विंटल, कमीत कमी दर 9,200, सर्वसाधारण दर 9,350 आणि जास्तीचा दर 9,500 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. जिंतूर तुरीचा वाण लाल, आवक 44 क्विंटल, कमीत कमी दर 8,700 रुपये, सर्वसाधारण दर 9,100 रुपये आणि जास्तीचा दर 9,401 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर मूर्तिजापूर तुरीचा वाण लाल, आवक 60 क्विंटल, कमीत कमी दर 8,850, सर्वसाधारण दर 9,405 आणि जास्तीचा दर 10,005 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर मलकापूर तुरीचा वाण लाल, आवक 2,150 क्विंटल, कमीत कमी दर 8,815, सर्वसाधारण दर 9,510 आणि जास्तीचा दर 10,170 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. सावनेर तुरीचा वाण लाल, आवक 511 क्विंटल, कमीत कमी दर 7,501 आणि सर्वसाधारण दर 8,850 रुपये, जास्तीचा दर 9,370 रुपये प्रति क्विंटल. सावनेर.
अंबड वडीगोद्री तुरीचा वाण लाल, आवक 59 क्विंटल, कमीत कमी दर 8600, सर्वसाधारण दर 8700 रुपये, जास्तीचा दर 9491 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर तेल्हारा तुरीचा वाण लाल, आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 8700, सर्वसाधारण दर 9560, जास्तीचा दर 9700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. मेहकर तुरीचा वाण लाल, आवक 410 क्विंटल, कमीत कमी दर 8200, कमीत जास्तीत जास्त दर 9360 आणि सर्वसाधारण दर 9200 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती वरोरा तुरीचा वाण लाल, आवक 32 क्विंटल, कमीत कमी दर 7500, सर्वसाधारण दर 8500 आणि जास्तीचा दर 9200 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर वरोरा खांबाडा तुरीचा वाण लाल आहे, आवक 23 क्विंटल, कमीत कमी दर 7900, सर्वसाधारण दर 8200 रुपये आणि जास्तीचा दर 8500 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. तुळजापूर तुरीचा वाण आहे लाल, आवक 42 क्विंटल, कमीत कमी दर 9000 रुपये, सर्वसाधारण दर 9500 रुपये, जास्तीचा दर 9700 रुपये. सेनगाव तुरीचा वाण लाल, आवक 110 क्विंटल, कमीत कमी दर 8500 रुपये, सर्वसाधारण दर 9100 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9500 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. पूर्णा तुरीचा वाण लाल, आवक 4 क्विंटल, कमीत कमी दर 8000, सर्वसाधारण दर 9300, जास्तीचा दर 9500 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर नेर परसोपंत तुरीचा वाण लाल, आवक 76 क्विंटल, कमीत कमी दर 7715, सर्वसाधारण दर 8606 आणि जास्तीचा दर 9250 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. राजुरा तुरीचा वाण लाल, आवक 6 क्विंटल, कमीत कमी दर 9000, सर्वसाधारण दर 9000 आणि जास्तीचा दर हे 9000 रुपये प्रति क्विंटल. सिंधी तुरीचा वाण लाल, आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 9220, सर्वसाधारण दर 9300 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. शेतकरी मित्रांनो, हे होते आतापर्यंत आलेले तूर बाजारभाव. तर हा व्हिडिओ आपल्याला चांगला वाटला असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.